तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
खासदार प्रणितीताईंच्या विजयामध्ये त्रेसष्ट हजार तीनशे एकोणपन्नासचा लीड देऊन मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा सिंहाचा वाटा प्राध्यापक संग्रामदादा चव्हाण. सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांची असलेली नाळ खासदार प्रणितीताई शिंदे यांनी कधीही तुटू दिली नाही. प्राध्यापक चव्हाण. पहिल्या महिला खासदार पदाचा मान, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी सतत आग्रही राहतील हा विश्वास प्राध्यापक संग्रामदादा चव्हाण. सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार पदाचा मान मिळवलेल्या नूतन खासदार प्रणिती शिंदे ह्या एक्क्याऐंशी हजार एवढ्या मताधिक्याने निवडून आल्या. त्यांच्या दैदिप्यमान विजयामध्ये एकट्या मोहोळ मतदारसंघाने त्रेसष्ट हजार तीनशे एकोणपन्नास मतांचा लीड दिला असल्याने प्रणितीताईंच्या यशामध्ये मोहोळ मतदारसंघातील जनतेचा व मोहोळ तालुका कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांच्या सिंहाचा वाटा असल्याचं मत सोलापूर जिल्हा किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संग्रामदादा चव्हाण यांनी व्यक्त केले. याप्रसंगी त्यांनी मोहोळ तालुक्यातील जनतेचे विशेष आभार मानले. तसेच मोहोळ तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व वरिष्ठ नेते मंडळी व कार्यकर्त्यांचे सुद्धा प्राध्यापक संग्राम चव्हाण यांनी विशेष आभार मानले आहेत. याप्रसंगी आमच्याशी प्रतिनिधींशी बोलताना प्राध्यापक संग्राम चव्हाण पुढे म्हणाले, खासदार प्रणिती शिंदे यांनी स्वतः देशाच्या गृहमंत्र्याची कन्या असून सुद्धा सर्वसामान्यांशी नाळ कधीही तुटू दिली नाही. त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची चांगली जाण असून मराठा आरक्षण तसेच इतर जातींचं आरक्षण याविषयी त्यांनी नेहमी आग्रही भूमिका घेतलेली आहे. शहरी लोकसंख्येचे प्रतिनिधित्व करत असताना शहरातील कामगार, कष्टकरी, गरजू, मध्यमवर्गीय लोकांचे प्रश्न त्यांनी नेहमीच सोडवण्यासाठी जीवाचं रान केलंय. सभागृहामध्ये आम जनतेच्या हिताच्या विविध प्रश्नांविषयी त्या कायमच त्वेषाने भूमिका मांडत आल्यात आणि त्यांच्या प्रामाणिक कामाची व नम्र स्वभावाची पोच पावती म्हणून जनतेने या सोलापूरच्या लेकीच्या ओटीमध्ये सुपाने भरभरून मतं टाकून घवघवीत यश दिले. देशाच्या संसदेमध्ये सुद्धा जनहिताचे विविध प्रश्न उपस्थित करून आपल्या कामाचा उरक व आवाका दाखवून उत्कृष्ट संसदपटू बनून ही सोलापूरची लेक इथून पुढे महाराष्ट्राची कन्या बनून दिल्ली गाजवणार यात सुद्धा तीळमात्र शंका नाही असा विश्वास मला वाटतो. प्रणितीताईंच्या या विजयामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा उत्साह दुणावला असून जिल्ह्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी, शिक्षक, प्राध्यापक व सरकारी व खाजगी क्षेत्रातील अधिकारी, पोलीस अधिकारी, व्यापारी, उद्योगपती, डॉक्टर्स, इंजिनियर्स, व्यावसायिक वगैरे सर्व स्तरांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. हे विजयाचं वेगळंपण आहे. याप्रसंगी प्राध्यापक संग्राम चव्हाण यांनी सोलापूर जिल्हा किसान काँग्रेसतर्फे खासदार प्रणितीताई शिंदे यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. निवडणुकीमध्ये विजयासाठी दिवसरात्र घेतलेल्या मेहनतीसाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचेही प्राध्यापक संग्राम चव्हाण मनापासून आभार मानले.